धनगर समाजाचा एसटीमध्ये समाविष्ट करण्यासाठी निलंगा शहरात एल्गार. 15 ते 20 दिवसात GR नाही काढला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा इशारा. एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी धनगर समाजाच्या वतीने निलंगा तहसील कार्यालयासमोर एल्गार पुकारण्यात आला आहे. मागच्या निवडणुकीवेळी देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला आव्हान केले होते की आम्हाला सत्ता द्या, सत्तेत आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करू. पण सत्तेत आल्यानंतर आश्वासन पूर्ण झाले नाही, म्हणून धनगर समाजाच्या वतीने आज निवेदन देऊन इशारा देण्यात आला आहे. 15 ते 20 दिवसांमध्ये GR नाही काढला तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व निलंगा विधानसभेचे आमदार संभाजीराव पाटील यांना इशारा देण्यात आला की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्यात येईल. आम्ही कोणाच्या ताटातले आरक्षण मागत नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये जी तरतूद केली आम्ही तेच मागतोय, अशा पद्धतीची मागणीसुद्धा धनगर समाजाच्या वतीने यावेळी करण्यात आली.
15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, पण धनगर समाज आतापर्यंत स्वतंत्र झालेला नाही.
सुनील सूर्यवंशी, nilanga.
भारतीय संविधानामध्ये 36 पेज नंबरला धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र तथा ST प्रमाणपत्र द्या म्हटलेलं आहे. पण आजपासून, आज 70-80 वर्षापासून भाजपचं सरकार असेल, काँग्रेसचं सरकार असेल, राष्ट्रवादी असेल, कुणी असेल, पण आमचा फक्त धनगर समाजाचा फक्त मताचा उपयोग केलेला आहे. पण अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र आज आतापर्यंत आज तागायत दिलेलं नाही. 2014ला मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले, आम्हाला सत्तेमध्ये बसवा, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला STचं प्रमाणपत्र देऊ म्हणले. 2014 झालं, 2019 झालं, 2024 झालं, पण फक्त आश्वासन देऊन भोळ्या भावडा धनगर समाजाचा फायदा घेऊन सत्तेमध्ये घुसलेले आहेत. पण आतापर्यंत आज तागायत अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र दिलेलं नाही. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तर त्याने तत्काळ आमचे दीपक बोराडे ज्यांना इथे उपोषणाला बसलेले आहेत, आज तिथं त्याने अजून फिरकेले नाहीत. काल परवा आम्ही 1-2 दिवसाच्या खाली मुख्यमंत्री मोदी साहेबाला औरादमध्ये भेटायला गेलो होतो, पण त्याने आमचं निवेदन सुद्धा घेतलेले नाहीत. त्याने आमच्याकडे पाठ फिरवलेले आहेत. तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्याने आम्हाला एक आठवड्याच्या आत किंवा एक महिन्याच्या आत आदेश काढावा ST प्रमाणपत्राचं देण्याचा. आम्ही कुणाच्या म्हणजे ताटामधल्या आरक्षण घेत नाही. आम्हाला जे घटनेमध्ये लिहून दिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ते आम्ही आरक्षण मागत आहे. तर आम्हाला तत्काळ त्याने आदेश द्यावा शासनाला की बाबा STचं प्रमाणपत्र देण्यात यावे. नाही दिल्यास येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही धनगर समाज बहिष्कार घातल्याशिवाय राहणार नाही, किंवा ह्या पालकमंत्र्याला, इथल्या मुख्यमंत्र्याला किंवा ह्या आमदार साहेबाला आम्ही nilanga मतदारसंघामध्ये फिरकू देणार नाही.
आज आम्ही nilanga तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं आंबुलगा येथील सर्व आमच्या समाज बांधव, धनगर समाज बांधव मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत की तहसीलदार साहेबांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री यांना अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचे तात्काळ अंमलबजावणी करावी अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. मुळात संविधानमध्ये केंद्र आणि राज्यामध्ये ओरान धनगर 36 नंबरवर आहे. गेल्या 75 वर्षापासून 1950ला अंमलबजावणी करायचा GR राष्ट्रपतीच्या आदेशाने निघाले, परंतु आत्तापर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. वेगळा आम्हाला कुठल्या सूची आम्ही कुणाचं मागत नाही आणि कुणाचा वाटा नाही. ह्याच्यात जरी करता राजकीय लोक जर त्या एसटीतल्या लोकाला यांनी आदिवासी लोकांना जर उठवून उभा करत असतील तर हेतू पुरस्कार करत आहेत. त्या आदिवासीच्या बापाचं आम्ही खात नाही. उलट आदिवासी समाज हा जो आहे या अनुसूचित जमातीमध्ये 47 जाती आहेत या आणि उपजाती 182 आहेत. या सर्वाचं आरक्षण मिळून तेच आमदार खासदार झाले आहेत, त्यानं आमचंच खाऊन बसल्यात, आम्ही त्याचं खाल्लेलं नाही. म्हणून त्यांना विरोध करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला येत नाही. शासनानं गदेपदे न करता पुन्हा विरोधात उभं करून धनगर समाजाचे फसवणूक न करता तात्काळ आदवी आणि त्यांनी संविधानाला मानतात ना, संविधानमध्ये असल्यानंतर तुम्हाला द्यायचं काय योग्य आहे? म्हणून संविधानामध्ये असलेला आमचा मूळ अधिकार अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांना मी आवाहन करतो. जर 2 ते 3 दिवसामध्ये अंमलबजावणी नाही जर झाली तर आम्ही असणारं मंत्रालयावर सर्व समाज एका हातात संविधान आणि दुसऱ्या हातात पायातला जोडा घेऊन मुख्यमंत्र्याला कायद्याची भाषा संविधान असणारं त्याला आम्ही या ठिकाणी शिकू, 100% आम्ही नाही असणारे आम्ही त्याला शिकू अशा प्रकारचे या ठिकाणी आणि आमचा संदेश मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचावा एवढीच मी विनंती.